jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यातील पठार भागातील नाशिक पुणे महामार्गावरील बोटा गावाचे नाव चक्क बदलून फलकावर बोटगाव लिहिण्याचा प्रताप सामाजिक बांधकाम विभागाने केलाय. दरम्यान या चुकीमुळे प्रवाशांसह ग्रामस्थ संभ्रमात पडले आहेत. नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी बांधकाम विभागाकडून गावाच्या नावाचे दिशादर्शक फलक लावले आहेत. महामार्गालगत बोटा गाव असल्याने स्थानिक नागरिकांसह वाहन चालक संगमनेर तालुक्यात नसलेल्या बोटागाव हे नाव वाचून संभ्रमात पडत आहेत. सार्वजनिक बांधकामाच्या दुर्लक्षामुळे गावाचे नावच चुकल्याने अनेकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. फलक दुरुस्ती करून नवा फलक लावावा अशी मागणी प्रवाशांसह नागरिकांकडून करण्यात आली आहे. राहुरी तालुक्यातील म्हैसगाव ग्रामपंचायत प्रशासनाने घेतलेल्या अतिक्रमण हटवण्याच्या निर्णयावर गावातील एका गटाने ग्रामसेविका शकीला पठाण यांना आठवडे बाजारात रक्तबंबाळ होईपर्यंत बेदम मारहाण केली. तसेच ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांसह इतर कर्मचाऱ्यांनाही मारहाण झाल्याने गावात तणाव निर्माण झाला होता. दरम्यान ग्रामसेवक संघटनेसह पंचायत समिती अधिकार कर्मचाऱ्यांनी मोर्चा काढून पोलीस व महसूल कार्यालयासमोर ठिय्या मांडत आरोपींना तत्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. काँग्रेसच्या दहा नगरसेवकांसह ससाने गटाच्या एकूण सव्वीस कट्टर समर्थकांनी अखेर मंगळवारी दुपारी कमळ हातात घेतले. प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे व जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत मुंबईतील कार्यक्रमात त्यांच्या भाजपमध्ये प्रवेश सोहळा झाला. त्यामुळे काँग्रेसला तसेच ससाने गटाला मोठा हादरा बसला आहे. श्रीरामपूर तालुक्याच्या राजकारणाने मोठी कलाटणी घेतल्याचं मानलं जात आहे. राष्ट्रीय पातळीवर जिल्ह्याचं नाव रोशन करणाऱ्या दोन कबड्डीपटूंना राज्य शासनाच्या दोन हजार तेवीस चोवीस साठीचा शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार आज जाहीर झाला. टाकळीभान येथील अस्लम इनामदार आणि भेंडा येथील शंकर गदई अशी या पुरस्कार प्राप्त खेळाडूंची नावे आहेत. या पुरस्कारामुळे नगरच्या शिरपेचात याही वर्षी लागलेला मानाचा तुरा खोवला गेल्याचं क्रीडा क्षेत्रात मानलं जात आहे.
कर्जत नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावावर बुधवारी प्रांताधिकारी नितीन पाटील यांच्या दालनामध्ये सकाळी अकरा वाजता चौकशी होणार होती. मात्र प्रांताधिकाऱ्यांनी ही सुनावणी पुढे ढकलली असून ही सुनावणी मंगळवारी होणार आहे. तसेच पत्र त्यांनी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी जायभाय यांच्याकडे दिले आहे. याबाबत सतरा नगरसेवकांना लेखी पत्र प्रांताधिकारी यांनी कसे दिले या चौकशीकडे मतदारांसह राज्याचे लक्ष लागले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पारनेर तालुक्यातील खडकवाडी परिसरातून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या एका संशयिताला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केलाय. या कारवाईत पंधरा लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ताब्यात घेतलेल्या संशयितांची नावे रोहित शाहूराज साळवे असं आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे खडकवाडी परिसरात सापळा रचून ही कारवाई केली. पाथर्डी तालुक्यातील मढी येथे ग्रामपंचायतीत कार्यरत असलेल्या महिला कर्मचाऱ्याने मढीचे सरपंच संजय बाजीराव मरकड यांनी आपल्याशी अश्लील वर्तन करत शारीरिक छळ केल्याची फिर्याद दिली आहे. यावरून सरपंच मरकड यांच्यावर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॉलेज सुटल्यावर करंजी येथे आपल्या घरी जाण्यासाठी बस स्थानकात थांबलेल्या सोळा वर्षीय मुलाचे अपहरण करण्यात आल्याची घटना घडली. सदर घटना बारा एप्रिल रोजी दुपारी घडली. दर्शन वाल्मिक फापाळे हा कॉलेज सुटल्यावर बस स्थानकात गेला तेव्हा वडिलांचे व त्याचे बोलणे झाले. मात्र नंतर तो घरी आलाच नाही. त्याच्याशी पुन्हा संपर्क देखील झाला नाही. त्याचा सर्वत्र शोध घेतला पण तो मिळून आला नाही. याबाबत त्यांचे वडील वाल्मिक फापळे यांनी कोपरगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. पारनेर शहरातील इंदिरा भवन येथे आमदार काशीनाथ दाते यांच्या नेतृत्वात जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. या जनता दरबाराला शेकडो नागरिकांनी आपल्या विविध समस्या घेऊन हजेरी लावली. नागरिकांच्या प्रार्थना ऐकून घेऊन त्याचे तातडीने निराकरण करण्याचे आश्वासन आमदार काशीनाथ दाते यांनी दिले. कान्हूर पठार येथे बुधवार दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी सात वाजता बिबट्याने केलेल्या हल्ल्यात पंढरीनाथ भिका बर्डे हे गंभीर जखमी झाले. याबाबत सविस्तर समजलेली माहिती अशी की पंढरीनाथ बर्डे हे सकाळी विहिरीवरील मोटार चालू करण्यासाठी गेले होते. त्या ठिकाणी दबा धरून बसलेल्या बिबट्याने आधी कुत्र्यावर हल्ला केला. ते कुत्रे बर्डे यांच्या दिशेने धावून गेल्याने बिबट्याने बर्डे यांच्यावर देखील हल्ला केला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.